या ठिकाणी कोनशिलेचं अनावरण मंत्री महोदयांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. माननीय मंत्री महोदयांच्या बरोबरच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहनजी बने साहेब, कार्यकारी अभियंता सलगर साहेब, अधीक्षक अभियंता सुर्वे साहेब, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी माननीय विस्पोते साहेब, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष महाप साहेब, जिल्हा प्रमुख पंडित साहेब, माजी सरपंच सचिन मांगले, अभिजित शेटे माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्षा मृणालताई शेटे या दोन्ही ग्रामपंचायतीचे सन्मान्य सरपंच सौ दिशा बांडागळे मॅडम, त्याचबरोबर निते शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या भागातील ग्रामस्थ सरपंच, देवरुख नगरपंचायतीचे मुख्याधिकारी साहेब आणि सर्व अधिकारी कर्मचारी, सन्माननीय वैभव पवार या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. श्रीफळ वाढवला जातो या ठिकाणी. खरं तर महाराष्ट्र राज्याच्या जडणघडणीमध्ये किंबहुना राज्याला सर्व स्तरावर प्रगतीच्या मार्गावर मार्गक्रमण होण्यासाठी ज्या खात्याचे महत्त्वपूर्ण योगदान आहे ते सन्माननीय मंत्री महोदयांचं उद्योग मंत्रालय आणि या उद्योग मंत्रालयाच्या असलेला कामकाजाचा व्याप, त्याच्यातून मंत्री म्हणून कार्यरत असताना संपूर्ण राज्यामध्ये पालकमंत्री म्हणून देखील आपल्या जिल्ह्यातील जनहिताच्या कामांना साहेबांनी नेहमीच प्राधान्य दिलेलं आहे आणि त्याच्याच माध्यमातून आज हे या ठिकाणी विधायक कामाचं भूमिपूजन होत आहे. देवरुख शहराला भविष्यामध्ये पिण्याच्या पाण्याची कमतरता भासू नये म्हणून या कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्याचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सुमारे साडेसात कोटी रुपये मात्र शासन निधीतून माननीय मंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. सर्व प्रकारच्या वेळोवेळी असणाऱ्या मंजुरी असेल, प्रशासकीय मान्यता असेल, तांत्रिक मान्यता असेल, सन्माननीय बांडगळे या जागेचे जागा मालक सन्माननीय बाबू शेटे, देवरुख गावचे शेटे हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत.
या ठिकाणी काम सुरू होणार आहे. साहेबांनी जिल्ह्यामध्ये सर्व शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, कार्यकाळामध्ये.
देवरुख नगरपंचायत हद्दीतील नागरिकांची पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आवश्यक असलेल्या बंधाऱ्याच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहनजी बने, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबूशेठ बाप, देवरुख नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा सौ मृणालताई शेटे, उपनगराध्यक्ष अभिजितजी शेटे, या दोन्ही गावच्या सरपंचा सौ निधिताई, सौ बंडागळे मॅडम, आमचे उपतालुका प्रमुख सचिनजी मांगले, तहसीलदार श्रीमती साबळे, मुख्याधिकारी श्रीयुत विस्पुते, जलसंपदाचे अधीक्षक अभियंता श्रीयुत सुर्वे, कार्यकारी अभियंता सलगरजी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर प्रमुख हनीफजी हरचेरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले नगरसेवक प्रफुलजी भुवड, वैभवजी पवार, मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अजून एक कामाची पूर्तता केल्याचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे आणि त्याची जाणीव ठेवून अभिजित तुम्ही या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल नगरपंचायतीला देखील मनापासून धन्यवाद देतो. खरं तर हा माझा कार्यक्रम रद्द झाला होता आणि हा कार्यक्रम रद्द झाल्यानंतर अभिचा मला नाराज होऊन फोन आला की किती जरी वाजले तर या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहा. त्याची त्या मागची भावना फार मोठी होती, परंतु मला हेलिकॉप्टरनं मुंबईला जायचं होतं, परंतु त्याची इच्छाशक्ती एवढी दांडगी होती की माझं हेलिकॉप्टरच रद्द झालं आणि मी कार्यक्रमाला इथं पोहोचलो. त्याच्यामुळं पालकमंत्री म्हणून मला असं वाटतं की कोण कुठच्या पक्षाचा आहे याच्यापेक्षा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे ही भूमिका ही नगरपंचायत घेऊन चालते आणि म्हणून पालकमंत्री म्हणून माझा पूर्ण पाठिंबा तुमच्यासारख्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आहे. कारण पाण्याची समस्या काय असू शकते आणि पाण्याच्या समस्येला आपण काय सामोरं जात नाही, पुरुष मंडळी सगळ्या महिला भगिनी सामोरं जातात आणि महिला भगिनींना दर पाच वर्षांना निवडणुकीच्या वेळी सांगायचं की आम्ही तुम्हाला पाणी देतो आणि तुमची मतं मिळवायची, हा धंदा बंद करण्यासाठी खऱ्या अर्थाने या कामाला आम्ही मंजुरी दिली आणि तुमचं स्वप्न साकार करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केलाय. आज अनेक विकासाची कामं देवरुख नगरपंचायतीमध्ये होत आहेत, अनेक विकासाला चालना देण्याचं काम आपण देवरुख नगरपंचायतीमध्ये करतोय. मी मध्ये एकदा दौऱ्यावर आलेलो असताना मी आमच्या मुख्याधिकाऱ्यांना विचारलं देवरुख नगरपंचायत आम्ही निर्माण केली, हे सगळं बरोबर आहे, पण ज्या देवरुख नगरपंचायतीमध्ये आमच्या नगराध्यक्षा बसतात, नगरसेवक बसतात, त्या इमारतीची परिस्थिती अशी का? त्यावेळी त्यांनी सांगितलं की काम सुरू केलंय पण चार कोटी रुपये कमी पडतायत. मी त्या तेवीसच्याच, बरोबर ना, तेवीस तारखेच्याच जी आर मध्ये त्याला देखील चार कोटी रुपये दिले आणि मे महिन्यामध्ये त्याचं देखील उद्घाटन त्या देवरुख नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये आपण करणार आहोत. जशी नागरिकांना सुविधा पाहिजे तशी नागरिकांची कामं करणाऱ्या लोकप्रतिनिधींना देखील सुविधा पाहिजे असं समजणारा मी कार्यकर्ता असल्यामुळं तुम्हाला देखील अतिशय चांगल्या ताकदीची नगरपंचायत आपण सगळे मिळून बांधून देतोय. पण आता नगरपंचायतीमध्ये कुणी जायचं याच्यामध्ये वाद घालू नका. या नळपाणी योजनेच्या निमित्तानं कदाचित आता अशी शक्यता निर्माण झालेली आहे की देवरुखवासीय फक्त आता माझंच ऐकतील. त्याच्यामुळे न भांडता आपण हे महायुतीचं सरकार म्हणून काम करतोय, त्याच्यामुळे देवरुख नगरपंचायतीमध्ये देखील आपल्या विचाराची सत्ता आली पाहिजे आणि रखडलेली उर्वरित कामं, मग ते स्विमिंग पूलचं काम असेल, अन्य कुठची अभिजित कामं असतील, सगळी कामं पूर्ण झाली पाहिजेत. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आता रोहनजी बने मला सांगत होते की ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना जिल्हा परिषदेची दोन गुंठे जागा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी दिलेली आहे. आज हे पवित्र काम करत असताना ज्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपण राहतो आणि आपण भाग्यवान आहोत, या रत्नागिरी जिल्ह्याला देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आजच या कार्यक्रमाच्या निमित्तानं डीपीसीचे एक कोटी रुपये या ठिकाणी मी जाहीर करतो आणि तो देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देवरुख नगरीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं उभारला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामागची माझी भावना एकच आहे, या पूर्ण संगमेश्वर तालुक्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं वास्तव्य आपल्या ज्या संगमेश्वर तालुक्यामध्ये कसबा या ठिकाणी होतं, त्याच परिसरामध्ये अहिल्यादेवी होळकरांनी देखील अनेक मंदिरं बांधलेली आहेत. त्याच परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक मंदिरं बांधलेली आहेत. मार्लेश्वर सारखं पवित्र ठिकाण त्या संगमेश्वर तालुक्यामध्ये आहे. कर्णेश्वर जे पवित्र ठिकाण आहे, जे अकराशे वर्षापूर्वीच आहे, ते देखील आपल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये आहे. आणि या संगमेश्वर तालुक्याला ऐतिहासिक वारसा जो लाभलेला आहे तो परिपूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र शासन याच्या पुढं या तालुक्यामध्ये अतिशय चांगले उपक्रम राबवणार आहे. एक आठ दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा देखील या परिसरामध्ये आले होते. त्यांना आणण्यासाठी या विभागाचे लोकप्रिय आमदार शेखर निकम साहेबांनी पुढाकार घेतला होता आणि छत्रपती संभाजी महाराजांचं जागतिक स्तरावरचं स्मारक बांधण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय आणि त्या स्मारकासाठी लागेल तेवढा पैसा देण्याचा निर्णय अजितदादा पवार साहेबांनी घेतलेला आहे. ते देखील आपल्यासाठी स्वप्नवत असं स्मारक होणार आहे. आणि म्हणून आपले पाण्याची टंचाई संपली म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तर आता पाण्याचा विनियोग आपण कशा पद्धतीनं चांगला करतो याच्यावर देखील भविष्यातली पाणी टंचाई अवलंबून राहणार आहे. आज देवरुख शहरामध्ये येताना शहराचा झालेला विस्तार देखील आम्ही सगळे मिळून बघतो. त्याच्यामुळे शहरातल्या प्रत्येक माणसाला पाणी मिळालं पाहिजे आणि महिला भगिनींची पाण्याची अडचण दूर झाली पाहिजे, यासाठी आमच्या मुख्याधिकाऱ्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं पाहिजे. पण मुख्याधिकारी देखील बहुतेक फ्री हँड काम करत असतील आता. आता सगळे म्हणजे नगरपालिका अजून आता अस्तित्वात नाही ना, सगळे माजी झालेत, त्याच्यामुळं आता हमकर असो कायदा, प्रशासक आमचे विस्पुते आहेत पण ते देखील चांगलं काम करतायत. आता त्यांना स्थायीची आवश्यकता नाही, त्यांना जनरल बॉडीची आवश्यकता नाही, एक माणूस शहराचा विकास करू शकतो. आणि हे तुम्ही सगळ्या मुख्याधिकाऱ्यांनी मिळून महाराष्ट्राला या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काम करून दाखवून दिलेलं आहे. तुम्ही मंडणगड पासून राजापूरपर्यंतचे सगळे मुख्याधिकारी जर बघितले तर जनतेशी समरस होऊन काम करतायत. या तीन वर्षामध्ये अनेक विकासात्मक कामं या संपूर्ण परिसरामध्ये झाली. रत्नागिरीचं विदा सावरकर नाट्यगृह असेल, चिपळूणचं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असेल, खेडचं मातोश्री सांस्कृतिक केंद्र असेल, चिपळूणची शिवसृष्टी असेल, रत्नागिरीची शिवसृष्टी असेल, लांजाला होणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल आणि आता देवरुखमध्ये असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, हा सगळा वारसा जपत आपण या संपूर्ण परिसरातली विकास कामं करतोय. आणि विकास कामं नुसती केली म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, तर ही विकास कामं चांगल्या पद्धतीनं टिकवणं देखील आपली जबाबदारी आहे आणि सगळ्या नागरिकांची देखील जबाबदारी आहे. आणि म्हणून मला नागरिकांना देखील एक विनंती करायची आहे की नागरिकांनी देखील दिलेली ही विकास कामं, पूर्ण झालेली विकास कामं अतिशय चांगल्या पद्धतीनं टिकवली पाहिजे. आज महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. तुमच्या आशीर्वादानं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. महाराष्ट्र सरकारनं तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत असेल, उच्च शिक्षणाचा मुलींचा खर्च मोफत करण्याचा ऐतिहासिक निर्णय असेल, हे सगळे निर्णय माझ्या महिला भगिनींसाठी घेतले गेले. परंतु आरोग्याच्या दृष्टीनं कालच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं अजून एक देशातला ऐतिहासिक निर्णय मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या भावी पिढीसाठी घेतला, तो म्हणजे एकोणीस ते चौदा वयोगटातील मुलींना कॅन्सरची लागण होऊ नये म्हणून देशात पहिल्यांदा पन्नास हजार मुलींना आपण लस द्यायचा निर्णय घेतलेला आहे. हा राजकीय निर्णय नाही, यासाठी सगळ्या मी डीपीसीच्या मेंबरचे आभार मानलेले आहेत. परंतु असं करणारा देशातला पहिला जर जिल्हा कुठचा असेल तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा आहे, कारण त्याच्या मागे देखील पार्श्वभूमी आहे. मगाशी मी अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेतलं, या जिल्ह्याच्या पदस्पर्शानं या जिल्ह्याला पावन झालेली दुसरी एक व्यक्ती ती म्हणजे झाशीची राणी आहे. आणि म्हणून यांची फक्त नावं घ्यायची नाहीत, तर यांचा वारसा जपणाऱ्या महिलांचं आरोग्य देखील अतिशय चांगलं असलं पाहिजे. यासाठी आपण राज्यामध्ये या जिल्ह्यामध्ये प्रयत्न करतोय. फक्त मला महिला भगिनींना, विशेषतः सरपंच मॅडमना, माजी नगराध्यक्षांना, आमच्या तहसीलदार मॅडमना एक विनंती करायची आहे.
की या मुलींमध्ये आता अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे, या मुलींना सांगणं गरजेचं आहे की ही लस आपण घेतली पाहिजे. ही सिरम नावाचं जे इन्स्टिट्यूट आहे ती लस तयार करते. बाराशे रुपयाची लस आपण कायमस्वरूपी एकदा त्या मुलीला देणार आहोत, जेणेकरून नव्याण्णव टक्के मुलींना कॅन्सरची लागण या जिल्ह्यामध्ये होणार नाही. ही दक्षता घेत असताना आपल्या सगळ्याच पक्षाच्या, मी महायुतीचा असं म्हणत नाही, सगळ्या पक्षाच्या नेत्यांची जबाबदारी आहे की आपल्या गावामध्ये चौदा ते एक नऊ ते चौदा वयोगटातील एकही मुलगी ही या लसीशिवाय बाजूला होता कामा नये, ही भूमिका देखील आपण सगळ्यांनी घ्यावी, हीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला करायची आहे. अजून एक महत्वाची गोष्ट जी मला आपल्याला सांगायची की पाण्याचा प्रश्न आपला सुटू शकतो, जी जी काही विकासाची कामं आहेत ती आपली होऊ शकतात, पण आज महिला भगिनींची अजून एक जबाबदारी आहे. ती खरी तुमची जबाबदारी नाही, ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे, असलेल्या सगळ्या पोलीस वर्गाची जबाबदारी आहे की बाकी सगळं करण्यापेक्षा या देवरुख तालुक्यातून संगमेश्वर तालुक्यामधनं जर अंमली पदार्थाचं सेवन कोण करत असतील आणि अंमली पदार्थाचा सप्लाय जर कोण करत असतील तर यांच्यावर कडक कारवाई पोलिसांनी पुढच्या भविष्याच्या काळा कालावधीमध्ये केली पाहिजे. कारण शेवटी आपली भावी पिढी बर्बाद करण्याचं काम जर कोण करत असेल तर त्याला योग्य तो दंड, योग्य ती शिक्षा आपण सगळ्यांनी केली पाहिजे. आणि हे मी करून सांगतोय, माझ्या तालुक्यामधल्या आठ लोकांना अंमली पदार्थाचा सप्लाय करतात म्हणून मी तडीपार करण्याचे निर्देश दिले. आजपर्यंतचा इतिहास होता की तडीपार करताना एकाच जिल्ह्यामधनं केलं जायचं, पण रत्नागिरी तालुक्यातले जे अंमली पदार्थाचा सप्लाय करतात त्यांना पाच जिल्ह्यातनं आपण तडीपार केलेला आहे आणि त्यांचं वास्तव्य जर या पाच जिल्ह्यांमध्ये दिसलं तर त्याला जेलमध्ये टाकण्याचे आदेश देखील या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी दिलेत. कारण आम्हाला भावी पिढी वाचवायची आहे, भावी पिढीवर आलेले जे संकट आहे ते दूर करायचं आहे आणि त्याच्यासाठी मला पालकांची देखील फार मोठी फार मोठं सहकार्य लागणार आहे, त्यांची देखील फार मोठी जबाबदारी आहे. आपल्याकडे अशा पद्धतीची जर काय माहिती असेल, आपल्या मुलाकडे दुर्दैवानं अशी काय जर माहिती असेल तर ती पोलिसांकडे देण्याची जबाबदारी देखील पालकांनी स्वीकारली पाहिजे. कारण नुसतं अंमली पदार्थाचं सेवन करू नये हे सांगून होणार नाही, तर अंमली पदार्थाचं उच्चाटन झालं पाहिजे, अंमली पदार्थाचा नामोनिशाण मिटला पाहिजे. आणि त्यासाठी माझ्यासोबत असलेल्या सगळ्या माझ्या पोलीस अधिकारी सहकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की अशा पद्धतीनं दहशत निर्माण करा की एकही मुलगा, एकही मुलगी ही अंमली पदार्थाचं सेवन करणार नाही. आणि असं जर कोण धाडस करत असेल की अंमली पदार्थाचा व्यवहार करून अंमली पदार्थ सप्लाय करायचं, त्याची देखील खोड पोलिसांनी मोडली पाहिजे. मी पोलिसांना शब्द देतो, अशा कार्य कारवाईमध्ये uday samant अख्खा पालकमंत्री म्हणून तुमच्या सोबत आहे, परंतु ही मोहीम आपल्याला तीन महिन्यामध्ये राबवायची आहे आणि महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की नव्वद दिवसात रत्नागिरी जिल्हा हा अंमली पदार्थ मुक्त जिल्हा म्हणून जाहीर झाला आणि त्याच्यामध्ये नागरिकांसकट पोलिसांनी देखील सहकार्य केलं, असं ऐकण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळू दे, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. आज सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांना देखील एक विनंती करतो की पंचेचाळीस दिवस आपण राजकारण करू, पंचेचाळीस दिवस आचारसंहिता लागल्यानंतर पंचेचाळीस दिवस आपण राजकारण करू, पण बाकीचे दिवस माझ्या देवरुखच्या विकासाचं काय होणार आहे, माझ्या देवरुखच्या विकासामध्ये आपण किती तन्मयतेनं काम करणार आहोत, हे सगळं पक्षाला बाजूला ठेवून आपण जर विचार केला तर अभिजित, तुमच्या मनात असलेलं देवरुख दोन वर्षामध्ये निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. फक्त आपण सगळे एकत्र पाहिजे. काय झालं, आपल्या जिल्ह्यामध्ये नाके भरपूर आहे. नाके म्हणजे तिटे आहे ना, देवरुखचा पण तिटा आहे. तिथं चर्चा, दिल्लीची पण चर्चा तिकडे होते. नरेंद्र मोदी साहेब अमेरिकेला गेले त्याची पण चर्चा तिकडे, uday samant मंडणला गेला, मंडणगडला गेला तरी देखील त्याची चर्चा तिथे, आणि अजून काही विकासाची कामं झाली त्याच्यावर देखील रसभरीत चर्चा तिथे होते. तर माझी आपल्याला विनंती आहे, या नाक्यावर जर सकारात्मक चर्चा आपण केली आणि आपलं शासन काय करतंय आपण लोकांपर्यंत पोहोचवलं, त्याची देखील आवश्यकता लागणार नाही. लोकांना माहिती आहे पाणी कोणी दिलं, पालिकेची इमारत कोणी दिली, लोकांना कळणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, जो ऐतिहासिक पुतळा आपण देवरुखमध्ये बसवणार आहोत तो कोणी दिला. फक्त आपण चांगली चर्चा करणं गरजेचं आहे आणि ती पदाधिकाऱ्यांनी करावी. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मला इथे बोलवलं, आमचा सगळ्यांचा आदर सत्कार केला, त्याबद्दल देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि माझ्या दोन्ही सरपंच भगिनींना एक विनंती करतो, शेवटी धरणाचं काम सुरू करताना तुमचे देखील काही गैरसमज होण्याचे प्रश्न निर्माण होतील. जरी काय झालं तरी दोन्ही ग्रामपंचायतीवर कुठचा अन्याय होणार नाही याची जबाबदारी देखील पालकमंत्री माझी आहे. तुम्ही त्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि ज्यांनी यासाठी जमीन दिली त्या काकांना देखील मनापासून धन्यवाद देतो. दानशूर व्यक्ती कशी असते हे पुन्हा एकदा जिल्ह्याला दाखवण्याचं काम आपल्या परिसरातल्या ग्रामीण भागातल्या लोकांनी केलंय, त्याच्याबद्दल मला अभिमान आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे ते दान धर्म करतात, परंतु ज्याची जमीन कमी आहे तो विकासासाठी जमीन देतो हे दाखवण्याचं काम दानशूर व्यक्तीने केलं, त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक करतो. आपण सगळे मिळून या कार्यक्रमाला जमला त्याबद्दल तुमचे देखील आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.